दुकानदार, एक स्टिंग द्या बरं.
देतो हा. 20 रुपये द्या ना, 20 रुपये.
दुकानदार, पैसे नाहीत ना माझ्याकडे.
ए बाबा, अरे काय मस्करी करायला लागला? पैसे दे.
नाही राव दुकानदार, पैसे नाही तर मस्करी कायला करेन? आयुष्यभर पैसे नाहीत.
काय पैसे नाहीत? पैसे नाहीत? कशाला भिकार आला? कशाला आला तर? कशाला आलता? होय रे, हा कशाला आलता दुकानावर? हा होय, कशाला आलता? इथून पुढे दुकानावर होते कुत्र्यानं मारेन बघ. देख.
दुकानदार, एक स्टिंग द्या की.
अरे आत्ताच मार खाऊन गेलास ना, पैसेच नाही म्हणून कुठून देऊ तुला स्टिंग?
पैसे तर आता बी नाही तो, पण आता जेवढं मारले तेवढं मारा आणि एक स्टिंग द्या.
निघ, निघ.